नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Nipun Bharsakle YouTube channel. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुरुवातीला सबस्क्राईब करून ठेवा. आज मित्रांनो आपण तुम्हाला प्रशिक्षणार्थ्यांच्या आंदोलनाबाबत एक खूप मोठी म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांनी काय बाजू घ्यायची, कशी बाजू मांडायची याबद्दल आपण थोडंसं मार्गदर्शन करणार आहोत, थोडीफार माहिती देणार आहोत. मित्रांनो, हल्लीच्या जीवनात माणसाला आपला लढा हा आपली जी योजना आहे, आपली योजना ही तळागाळातील सामान्य गरजू विद्यार्थ्यांसाठी शासनाने काढली होती. सर्वप्रथम त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करू. परंतु आपल्याला सुरुवातीला 6 महिन्याचा कार्यकाल दिला, नंतर 5 महिने वाढीव मुदतवाढ दिली. या सर्व मागे एकच कारण होतं की आपली ती एकजूट, आणि एकजुटीतून आपण हे प्रयत्न यशस्वी करून दाखवले आणि 11 महिन्याचा जवळपास आपण प्रशिक्षण घेतलेले आहे. आता जवळपास शिक्षक लोकांच्या व्यतिरिक्त कुठलीही आस्थापना सध्या प्रशिक्षणार्थ्यांना रुजू करून घेऊ शकत नाही, कारण की 11 महिन्याचा कार्यकाल हा संपलेला आहे. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या 30 नोव्हेंबरला सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचा कार्यकालसुद्धा संपणार आहे. म्हणून मित्रांनो, शासनाला जाग आणण्यासाठी आपल्याला करायचं काय? आपल्याला यांना जाग आणण्यासाठी आता जवळपास 16-17 आंदोलनं झाली, त्यामध्ये प्राणांतिक उपोषण झालं, आमरण उपोषण झालं, छत्री मोर्चा झाला, पायी दिंडी झाली, बरेचसे आंदोलन झाले, परंतु आपल्या पदरात 5 महिन्याच्या मुदतवाढीनंतर काहीच पडलं नाही. म्हणून आता मित्रांनो, सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि हा लढा राज्य पातळीवर नव्हे तर राष्ट्रीय पातळीवर घेऊन जाण्याची वेळ सध्या आलेली आहे. कारण की एकनाथ शिंदे जर सोडले तर आपल्याला या योजनेमध्ये पॉझिटिव्हमध्ये सत्ताधाऱ्यापैकी कोणीही आपल्या बाजूने सध्या बोललेलं नाही आहे. म्हणून मित्रांनो, करायचे काय तर आपल्याला आपल्याजवळ प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, तुम्हीसुद्धा मला आता या मोबाईलमधूनच बघत आहात. म्हणून मित्रांनो, करायचं काय आहे आपल्याला की आपल्या मोबाईलमध्ये आपण फेसबुक चालवतो, इंस्टाग्राम चालवतो, यूट्यूब चालवतो, परंतु मित्रांनो आपल्याला कुठंतरी अपडेट व्हायचं आहे. हे अपडेट कशासाठी व्हायचं आहे की कारण आपल्याला आता या योजनेच्या तळागाळातील प्रशिक्षणार्थ्यांना जो न्याय मिळवण्यासाठी आहे, हा आपला न्याय मिळवण्यासाठी आपला हा लढा सोशल मीडियावर आपल्याला जास्तीत जास्त प्रभावीपणे कसा राबवता येईल याकडे आपल्याला लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तर सर्वात प्रभावी माध्यम आता सध्याच्या घडीला ज्यामध्ये सर्व गाव पातळीपासून तर राष्ट्रीय, राष्ट्रीय नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर ट्विटर हे सोशल मीडिया अकाउंट खूप जास्त प्रमाणात चालत आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जो आहे ट्विटर, तर या ट्विटरबद्दल आपण माहिती आज देणार आहोत की मित्रांनो, आपण सोशल मीडियामध्ये माझ्या बाजूनं दिसल्याप्रमाणे असं सिम्बॉल असलेलं एक ट्विटर ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये जी आवश्यक माहिती आहे ती माहिती आपल्याला भरायची आहे. सुरुवातीला आधी या प्रकारे आपल्याला ट्विटरचा सिम्बॉल असायचा, ट्विट म्हणजे काय? चिवचिव. आपली जी मनातली भावना आहे ती चिवचिव चिमणीच्या माध्यमातून असं हे सिम्बॉल होतं. परंतु काही कारणास्तव ट्विटरने आपलं अपडेट केलं आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही अपडेट होत असते, म्हणून आपण सुद्धा अपडेट होणं गरजेचं आहे. नुसतं मोर्चे आंदोलनं करून यामध्ये आपल्याला भेटणार ठीक आहे, काही मान्य नाही, लोकशाही मार्गाने पद्धतीने आपण लढत आहोत, पण दुनिया कुठं जात आहे, म्हणजे जग कुठं चाललं आणि आपण मागे का राहावं? म्हणून प्रशिक्षणात मी हात जोडून विनंती करतो की प्रत्येकाने आपलं एक ट्विटर अकाउंट बनवणं गरजेचं आहे आणि या ट्विटर अकाउंटवर आपलं एक म्हणजे लोगो सेट करायचा आहे. ते वैयक्तिक माहिती आहे, तो कोणी पण करू शकते. पण मित्रांनो, आता यानंतर करायचं काय? तर मित्रांनो, राजकीय क्षेत्रातील मंडळी असेल, सामाजिक क्षेत्रातील मंडळी असेल, यांचं प्रत्येकाचं अकाउंट ट्विटरवर आहे. मग या ट्विटर अकाउंटवर काय करायचं आहे? तर आपल्याला या माध्यमातून आपल्या ज्या मनातील भावना आहे, आपल्याला जी गरज आहे, रोजगाराची जी गरज आहे, त्या गरजेला शब्दारूपी रूप म्हणजे शब्दस्वरूपी रूप त्या ट्विटरवर द्यायचं आहे. आणि ते ट्विटरवर करत असताना आपल्याला 160 शब्दाची मर्यादासुद्धा ट्विटरने दिलेली आहे. ती 160 शब्दाच्या मर्यादेत आपण आपली भावना व्यक्त करायची असतात. जर तुम्ही मित्रांनो फोटो जर टाकला, कुठल्याही पद्धतीचा फोटो का असेना, तर त्या फोटोच्या माध्यमातून आपल्याला व्हिजिबिलिटी म्हणजे ते जास्तीत जास्त लोकं पाहण्याची शक्यता असते. कुठले व्हिडिओ टाका, काम करत असताना व्हिडिओ टाका की आम्हाला रोजगाराची किती गरज आहे, घरी आईवडिलासोबत फोटो टाका की आमचे आईवडील म्हातारे आहेत, पती पत्नीसोबत फोटो काढा की बघा आमचा परिवार आहे, आम्हाला मुलंबाळं आहेत, या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी आम्हाला रोजगाराची गरज आहे. आणि ते स्वतः बोललेले आहेत की आम्ही तुम्हाला आहे त्या ठिकाणी कायम रोजगार उपलब्ध करून देऊ, म्हणून आम्हाला नोकरी नाही, आम्हाला रोजगार तरी आवश्यक आहे. आमचं कुठलाही कोणासोबत वाद नाही आहे, आमच्या हक्काची भाकरी आम्हाला मिळावी एवढाच हा लढा आहे. तर मित्रांनो, आपण परत ट्विटरच्या विषयाकडे वळूया की ट्विटरवर 160 शब्दानंतर आपल्या भावना व्यक्त केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही फोटो वगैरे असतील, ते फोटो जर तुम्ही हे केले आणि त्याच्या खाली एक ऑप्शन असते, समजा तुम्ही कोणाला फॉलो करणार आहे, जर हॅशटॅग जर यूज केले तर जास्ती हॅशटॅग यूज करू नका. आपलं एक संपूर्ण महाराष्ट्रात महा अंडरस्कोर युवा अंडरस्कोर प्रशिक्षणार्थी या नावाने हॅशटॅग करून हा आपला लढा आपल्याला उभारायचा आहे. या लढ्यातून काय होईल की आपली जी व्यथा आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत, हे राज्य पातळीवर नव्हे तर राष्ट्रीय पातळीवर आपला हा लढा लोकांना दिसेल आणि महाराष्ट्रात काय चालू आहे, सरकारने काय शब्द दिले होते आणि सरकार आता शब्द फिरवत आहे, याबद्दल आपण माहिती लोकांना जाहीररित्या सांगू शकतो. प्रत्येकाच्या जवळ कानात जाऊन आपण सांगू शकत नाही, परंतु ट्विटरवर करोडो लोक आहेत, कोटी लोक आहेत, त्या लोकांच्या माध्यमातून आपलं ट्विट हे करोड लोक आपल्याला आपली व्यथा पाहतील, ऐकतील, त्यांना आपले फोटो दिसतील. यातून काय होईल, सरकारची जे धोरण आहे चुकीचं आहे की काय आहे हे लोकांपर्यंत आपण पोहोचू शकू. म्हणून मित्रांनो, प्रत्येकाने ट्विटर अकाउंट हे ओपन करून त्यामध्ये जवळपास रोजचे 5 ते 6, कमीत कमी 3 तरी आपले ट्विट झाले पाहिजे याची दखल घ्यावी आणि हा आपला लढा यशस्वी करण्यासाठी हातभार लावा. मित्रांनो, <clears throat> घरी बसल्या बसल्या आपण ट्विट तरी करू शकतो आणि या ट्विटरच्या माध्यमातून सोशल मीडिया असं शस्त्र झालेलं आहे आता सध्या की तुम्ही बघत असाल की रेल्वे प्रवासात असताना गर्दी झाली म्हणून लोक जनरलचा डबा सोडून रिझर्वेशनच्या डब्यामध्ये घुसतात, तेव्हा एखादा माणूस जो सुशिक्षित असतो आपल्यासारखा तो त्याचा फोटो काढतो की आम्हाला या या माझी सीट यांनी काबीज केलेली आहे. म्हणजे कुठलाही वादविवाद न घालता लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सर्वात मोठं माध्यम आता ट्विटरची ओळख निर्माण झालेली आहे. म्हणून ट्विटरचं जे आहे या संदर्भात तुम्ही हे कॅम्पेन जे राबवणं आहे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, परंतु ट्विटरच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा लढा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आपण पोहोचू शकतो. म्हणून मित्रांनो, ट्विटरचं अकाउंट आजच ओपन करा आणि प्रत्येकाने दररोज किमान 3 ते 5 तरी ट्विट केले पाहिजे आणि प्रत्येक ट्विटमध्ये हॅशटॅग वापरून महा_युवा_प्रशिक्षणार्थी ह्या लढ्यामध्ये सामील व्हायचं आहे.
मान पाठ फिरवता, कडे गेलं पाठ फिरवता, व्हिडिओ कडे गेलं की आम्हाला अधिकारी म्हणता तुम्ही बडतर्फ केले, आमच्या कंप्लेंटी केल्या, आम्ही जायचं कुठं? कोणाला आम्ही न्याय मागायचा सांगा तुम्ही मला.
म्हणून मित्रांनो, सजग राहा, जागृत राहा. रात्र वैरेची असली तरी काही हरकत नाही, परंतु हा लढा आपल्या लाखो तरुण तरुणींचा आहे. म्हणून मित्रांनो, गाफील न राहता अपडेटचं जीवन जगा आणि आपल्या लढ्याला बळ द्या. घरी बसून तुम्ही खूप मोठं योगदान देऊ शकता आणि सोशल मीडिया हादरून टाकू शकता. एवढीच माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. परत एकदा सांगतो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आपण लढू तर जिंकू, लढलो नाही तर पदरात काहीच पडणार नाही, हे एवढंच खरं आहे. धन्यवाद. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.